नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरसे एक देवीचे भजन. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर तुम्ही दुसऱ्यांना शेअर पण करू शकता आणि तुम्ही आवडल्यास तर मला कॉमेंट्समध्ये पण लिहू शकता आणि मला मदत करा, बस एवढीच विनंती करते. आपण आता ऐकूया सुंदरसे एक भजन. दिसायला भोळी रूपान काळी पाहून आली ग. दिसायला भोळी रूपान काळी पाहून आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. दिसायला भोळी रूपान काळी पाहून आली ग. दिसायला भोळी रूपान काळी पाहून आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. अंगी लेऊनी व्याघ्रांबर, गळा शोभे मुंड्याची माळ. अंगी लेऊनी व्याघ्रांबर, गळा शोभे मुंड्यांची माळ. हातात तिच्या रक्त जाळ घेऊन आली ग. हातात तिच्या रक्त जाळ घेऊन आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. दिसायला भोळी रूपान काळी पाहून आली ग. दिसायला भोळी रूपान काळी पाहून आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. बसे चौरंगी पाटावर, तिच्या कमरेला हाताचा हार. बसे चौरंगी पाटावर, तिच्या कमरेला हाताचा हार. तिचे रूप हे मर्दनीदार शोभून दिशे ग. तिचे रूप हे मर्दिनीदार शोभून दिशे ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. दिसायला भोळी रूपान काळी पाहून आली ग. दिसायला भोळी रूपान काळी पाहून आली ग.
चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. घेऊन आशीर्वाद, घेऊन आशीर्वाद, महाकालीचा पावन स्पर्शान, महाकालीच्या पावन स्पर्शान. सुखशांती लाभो आई माझ्या घरात, सुखशांती लाभो आई माझ्या घरात. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. दिसायला भोळी रूपान काळी पाहुनी आली ग. दिसायला भोळी रूपान काळी पाहुनी आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. चंद्रपूरची महाकाली घरी आली ग. बोलो श्री महाकाली माता की जय.